नमस्कार, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA या चॅनलला. आणि गुड आफ्टरनून. तर आज मी गुड आफ्टरनून व्हिडिओमध्ये म्हणते डायरेक्टली, कारण की मला सकाळी व्हिडिओ घेता नाही आला, अनिका खूप कटकट करत होती. तर आज आहे इथे हॉलिडे कॅलिफोर्नियामध्ये फक्त, सो त्याच्यामुळे आज आम्ही एका डे ट्रिपला आलो आहे. आणि मी आता इथे उन्हामध्ये भाजते पूर्ण, आणि मी आता कुठे भाजते ते तुम्हाला सांगते. आम्ही आलो आहे जोशुआ ट्री नॅशनल पार्कला. तर हे बघू शकता, हे डेझर्ट आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, तर हे डेझर्ट आहे पूर्ण आणि असेच असे रॉक वगैरे आहेत, काय काय असे छोटे पॉइंट आहेत, तिथे उतरायचं आहे आणि तिथे तुम्ही तर ॲक्च्युली झालंय असं, आम्ही आलो एकदम दुपारच्या वेळी, घरून आम्हाला निघायला 11 वाजले, 11 वाजता आम्ही निघालो. आणि इथे तुम्हाला बघाल तर असं नाही आहे की खूप सारं निसर्गरम्य आहे किंवा खूप काहीतरी वाव असं बघायला आहे, असं नाही आहे. इथे आहे हे हायकिंगसाठी वगैरे खूप फेमस आहे. इथे बॅचलर लोक म्हणजे असं हायकिंग ज्यांना आवड आहे ते लोक जास्त येतात. तर इथे कॅक्टसची झाडं वगैरे आहेत. तर हेच सगळं आज आम्ही बघायला आलोय की काहीतरी वेगळा असा अनुभव. तर चला आता मी हे पूर्ण चांगलं दाखवते.
तर हे जे तुम्ही झाड बघतायत, हे आता पूर्ण दिवस आम्हाला हीच झाडं इथे बघायची आहेत. आम्ही जसं पाम स्प्रिंग्स आणि जोशुआ ट्रीमध्ये एंटर केलं, ही सगळीकडे हीच झाडं आहेत जास्तीत जास्त आणि ओसाड असा पूर्ण दिसतोय.
हे बघा, हे ते सगळे
उभी आहे.
तर ही बघा, ही जी झाडं दिसत आहेत तीच आहे जोशुआ ट्री. इथे कसं आहे की मध्ये मध्ये तुम्हाला स्टॉप घ्यायचे आहेत आणि मग तिथे थांबून तुम्ही फोटो वगैरे घेऊ शकता. तर आता मी तुम्हाला दाखवते माझ्यासमोर ह्या स्पेसचं लोक अशी मध्ये मध्येच थांबली आहेत आणि प्रत्येक ठिकाणी हे पूर्ण असं डेझर्ट आहे. खूपच तापायला होतंय, मुलं पण कंटाळत आहेत, पण चला हे बघू शकता तुम्ही, असेच असे रॉक आहेत सगळीकडे. आता मी माझ्या समोर दाखवते तुम्हाला, इथे पूर्ण अशी कॅक्टसची झाडं, पूर्ण अशी एकदम शेती केल्यासारखी कॅक्टसची झाडं आहेत. ही बघा. इथे आता मी माझ्या समोर दाखवते, तिथे मेकअप चालू आहे, लोक म्हणजे फोटोशूट चालू आहे. तर सगळे प्रॉपर फोटोग्राफर वगैरे सगळे आलेले आहेत आणि तिथे फोटोशूट चालू आहे, तुम्हाला दाखवते.
हे बघ. आता आम्ही आलोय पुढच्या पॉइंटमध्ये, ज्याचं नाव आहे Quail Spring and star gazing. म्हणजे जे रात्रीचं स्टार गेजिंग करतात इथे, हे स्टार गेजिंगसाठी फेमस आहे. तर इथे रात्रीचं स्टार गेजिंग होतं. खूप जण इथे थांबतात रात्री स्टार गेजिंगसाठी. तर इथे स्टार गेजिंग होते रात्री. तर इथे खूप फेमस आहे ही जागा स्टार गेजिंगसाठी, जोशुआ नॅशनल पार्क म्हणजे जोशुआ ट्री नॅशनल पार्क जे आहे ते. इथे माझ्या मागे बघू शकताय मोठेच्या मोठे रॉक आहे. आणि ह्या नॅशनल पार्कमध्ये, पूर्ण नॅशनल पार्कमध्ये तुम्हाला असे मोठेच्या मोठे जे रॉक आहेत ते दिसतील. आणि ते असे आहेत की असं वाटतंय की कोणीतरी ते कोरीव काम करून तिथे ठेवलेले आहेत असं, पण ते म्हणजे नॅचरली आलेले आहेत हे. आणि पूर्ण नॅशनल पार्कमध्ये असे सुंदर म्हणजे असं वाटतं की बघत राहावं असे रॉक होते खूप ठिकाणी. फक्त उन्हामुळे थोडा प्रॉब्लेम होत होता, पण खरंच रॉक खूपच छान होते सगळीकडे.
नाही, आपण वरती नको जाऊया, इथेच थोडंसं बघूया आणि फोटो काढूया.
ॲक्च्युली इथे रॅटल स्नेकची भीती आहे, त्यामुळे थोडी आम्ही वर जात नाही आहोत मुलांना घेऊन, कारण त्याच्यासाठी प्रॉपर तयारीने यावं लागतं. ते गम बूट असतात ते किंवा मोठे ट्रेकिंगवाले शूज जे असतात ते घालून यावे लागतात. तर म्हणजे कधी कोणाला असं यायचं असेल तर इथे प्रॉपर तयारीने आल्यानंतर तुम्ही वरपर्यंत ट्रॅक करू शकता. आता थोडी मुलांसोबत म्हणून भीती वाटते. हे बघा, हे आता मी कारमधून घेतली आहे शूटिंग. खूप असे पॉईंट आहेत ते आम्ही फक्त ड्राईव्ह थ्रूच बघितले, कारण अजिबात हिंमत नव्हती खाली उतरायची. अनिकाने पहिल्यांदा ही ट्रिप आमची खूपच खराब केली, कंटिन्यू सकाळपासून रडत होती ती.
तर इथे सुद्धा एक वुडलँड बाउंटी म्हणून एक स्पॉट इथे बनवलेला आहे. इथे मेन असं पॅच आहे, पॅच ऑफ म्हणजे ट्रीज आहेत. त्यांना पिनियॉन पाईन ट्रीज म्हणून म्हणतात, जे इथली जी वाईल्ड लाईफ आहे त्यांच्यासाठी हे खाद्य म्हणून खूप युजफुल होतात हे ट्रीज. तर इथे सगळ्यात जास्त पॉप्युलेशन आणि ह्याचं जे माउंटनमध्ये जे आहे हे सगळ्यात ट्रीज जास्त बघितले जातात. इथे सुद्धा खूप छान आहे सीनिक ब्युटी, पण ऑब्व्हियसली हीटमुळे थोडं एन्जॉय तेवढं करता येत नाही आहे. आता मुलांना तर आम्ही गाडीतच बसवलं आहे आणि थोडंसं इथे बाहेर उभं राहून आम्ही चेक करतोय ते स्पॉट.
आता वाजले 4 आणि आता एक मध्ये एक अजून पॉइंट लागलाय, बाकर डॅम नेचर ट्रेल म्हणून. तर आम्हाला असं वाटलं की कुठेतरी एवढ्या पूर्ण डेझर्टमध्ये थोडंसं पाणी बघायला मिळेल म्हणून आता आम्ही इथे थांबलोय. पण आम्ही तिथून जी लोक येत आहेत त्यांना विचारलं की बाय वॉक जाऊ शकतो काय, कारण अनिका जराही राहत नाहीये, सकाळपासून रडते ती. I don't know काय इतकी करते ती, पण चला. तर ते बोलले की जाऊ शकता, बट रोड स्ट्रोलर फ्रेंडली नाही आहे. तर आता बघूया कसं आहे ते. एवढ्या खरंच असं वाटतंय की ना एकदम राजस्थानच्या रखरखत्या, म्हणजे मध्ये एवढ्या 6 वर्षामध्ये पहिल्यांदा असं झालंय की एवढ्या रखरखत्या उन्हात आलोय, म्हणजे सगळ्यात हॉटेस्ट जाग्यात आलोय आमच्या अनुभवाप्रमाणे. मुलं तर एकदम हैराण झाली आहे. तर आता अशीच पुन्हा एकदा मध्ये गाडी थांबवून थांबलोय की असं छान वाटलं इथे थोडंसं. हा जो पूर्ण पर्वत आहे आणि त्याच्यानंतर हे जे रॉक आहेत हे जिथे फेमस आहेत, लोक असे थांबून वर ट्रेकिंग वगैरे करतायत. तर चला आता आम्ही पण बघू इथे फोटो वगैरे येत आहेत का. आल्यापासून तर एक पण फोटो नाही झाला. तुझ्या अम्ब्रेलामध्ये येऊ? खूप हॉट आहे, एक मिनिट थांब. ये
चला भुवी, चलो, let's watch the see the dam. भुवीने घेतली आहे अम्ब्रेला. मम्मा सुद्धा चालली आहे पुढे पुढे.
बघितली ही झाडं, निवडुंगाची झाडं ही बघा.
आणि बघ काय करतेस.
आणि कसा पात आहे तो बघा, आतमध्ये जायचा पूर्ण पूर्ण आतमध्ये जायला त्यांनी पायवाट जी बनवली आहे, तिथे स्टेअर जे बनवले आहेत म्हणजे ते पण असे इथल्याच दगडापासून बनवलेले स्टेअर आहेत तिथे. हे बघा आता दाखवते. म्हणजे अमेरिकेमध्ये हा एक अनुभव घेणं हे पण एक छान, म्हणजे अमेरिका म्हटल्यानंतर असं एक वाटतं की छान सिटी आणि ते असं सगळं असेल, पण असं नाही आहे. अमेरिकेमध्ये पण अशा हे सगळं आहे, दगड माती दोंडे सगळं आहे. हे बघा खूप छान वाटतंय आतमधून चालत जातोय ते एकदम, म्हणजे डोंगराच्या आतमध्ये आहोत आम्ही आता चालताना.
चला आता ॲक्च्युली इथे काय माहितीये की दोन्ही साईडने स्टोन्स असल्यामुळे ना थंड पण आहे बघ थोडं, म्हणजे जेव्हा उन्हात नाही आहे ॲक्च्युली.
हा आता आम्ही ना चालत होतो आतमध्येच आणि ह्या डोंगराच्या आतमध्ये आम्हाला हरिण अशी नाही, हरणाची कोण आहेत अनिकेत, हा कोणता प्राणी आहे?
शीप्स आहेत असं लिहिलंय म्हणजे एक्झॅक्टली माहिती नाही, पण त्यांनी बाहेर लिहिलेलं की एक त्याचं नाव शीप आहे ती एक, पण त्याचं नाव मला आता एक्झॅक्टली आठवत नाही आहे.
एक एक.
पण ते शीप्स आहेत, हरणं नाही आहेत ती.
पण चला. Okay okay, sorry.
Sheeps आहेत आणि ते तिथे ग्रास गेझिंगच करतायत, म्हणजे काय खायला मिळत आहेत का ते शोधतात.
पण एवढ्या साऱ्या उन्हात बिचाऱ्यांना काय खायला मिळत असेल?
तसेच माउंटनमध्ये नाही, पण ते माउंटनवाले शीप्स आहेत, तर त्यांना यूज टू असतं. ते इवन हाय माउंटन्समध्ये पण जाऊन असे छोटे छोटे पालापाचोळा खात असतात.
अच्छा. तर हे बघा, तुम्हाला मी आता दाखवते कॅमेरा झूम करून. ते बघा तिथे उभे आहेत ते. त्याला मला हरिण वाटलं, पण त्याचं खरं नाव जे आहे ते big sheep, big horn sheep असं त्याचं नाव आहे, बिग हॉर्न शीप. पण बाहेर लिहिलेलं होतं की ह्यांच्यापासूनही तुम्ही सावध राहा, कारण तुम्ही त्यांची शिंग बघू शकताय कशी आहेत ती. कारण हे पाळीव नाही आहेत, हे रानातले जंगलातले प्राणी आहेत. सो त्यांच्या ते आक्रमकच असू शकतात. जर आपण त्यांना त्रास दिला तर त्यांची शिंग बघू शकताय कशी आहेत ती. तर त्याला बिग हॉर्न शीप असं म्हणतात. मला हरिण वाटलं ते पहिल्यांदा आणि आम्हाला पटकन नाव पण नाही समजत होतं त्याचं काय होतं ते. आहे का कोण? तर आता जो डॅम आहे तो हाच आहे हा बघा, पण पाणी काही दिसत नाहीये कुठे.
Excuse me, is this a dam or is it? Yeah, this dam. Okay. नाही, हेच नाही. Oh yeah, do you see it? Where is it? Yeah, there.
हा आजूबाजूचा परिसर बघा आणि हा पक्ष्यांचा आवाज एकदम म्हणजे डोंगराच्या आतमध्ये. अजून एक आम्हाला प्राणी दिसलेला आहे, नाव तर काही माहिती नाही, पण बघा किती बसलाय कसा तो. हे बघा, आता जी मगाशी आम्हाला जो शीप तिकडे वर दिसलेली तशाच अजून इकडे पण फिरतायत. ती बघा एक तिकडे दिसली असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. आवाज केल्यावर नंतर ती
छोटेसे असतात आणि
आता शीप आता कुठे गेली ती बघा, एकदम वर गेली टोकाला. हे बघा मुलं खूप दमलीत, मुलांबरोबर खूप कठीण आहे. तर हे बघा अनिकेत आता हिला मी घेतलं आणि अनिकेत भुवी दमली तर भुवीला असं घेतलं अनिकेतने पुन्हा.
चल.
सो मध्येच हे जम्बो रॉक म्हणून होते, खूप सारे होते तिथे. आम्ही हे पण कारमधूनच घेतला आहे हा व्हिडिओ, उतरलो नाही इथे. सो आम्ही आता एका लास्टच्या पॉईंटला आलोय. 6:30 वाजले. मध्ये खूप सारे पॉईंट गेले, पण आम्ही तिथे उतरलो नाही, ड्राईव्ह थ्रूच बघितलं, कारण मनिका खूपच कंटाळा करते त्याच्यामुळे. तर आम्ही पण खूप छान छान पॉईंट्स होते मध्ये, जम्बो रॉक, स्प्लिट रॉक, म्हणजे असे रॉक होते की असं वाटत होतं की त्यांना पूर्ण त्यांना शेप वगैरे देऊन तिथे आणून ठेवले की काय. पण एवढंच की मी खाली उतरून व्हिडिओ नाही घेऊ शकला, पण ड्राईव्ह थ्रू आम्ही पूर्ण सगळे पॉईंट कव्हर करत आलो आणि लास्टला आता आलोय चोया कॅक्टस गार्डन म्हणून. सो आता ते तुम्हाला मी दाखवते. हे माझ्या पाठीमागे दिसतच असेल, हे सगळे जे स्मॉल स्मॉल कॅक्टस आहेत, तर ह्याचं नाव आहे चोया कॅक्टस गार्डन. आणि त्याच्या पाठीमागे पूर्ण पर्वतरांगा ज्या आहेत त्या एकही रॉक नाही आहे बघा, म्हणजे पूर्ण असे सपाट आहेत.
आणि हे चोया कॅक्टस गार्डनची इथे खूप इन्फॉर्मेशन सुद्धा दिली आहे आणि यांचं जे इथे तुम्ही बघू शकता की
हा, सो त्याची इन्फॉर्मेशन इथे, सो या गार्डनची पूर्ण इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्यांनी इथे सांगितलेलं आहे की चुकूनही तुम्ही त्या कॅक्टसच्या जवळ जाऊ नका. त्याच्यासाठी त्यांनी हे पूर्ण असं बंदिस्त केलेलं आहे. जर त्याचं एखादं जरी कूस जे आहे, एखादं जरी टोक आपल्या बॉडीच्या पार्टमध्ये कुठेही गेलं तर ते काढणं खूपच जास्त डिफिकल्ट आहे. म्हणून हे पूर्ण असं बंदिस्त केलेलं आहे. त्यामुळे आम्ही पण खूप लांबच राहिलो. सो हे बघा, आता वाजलेत 11 वाजलेत. आता आम्ही 10:30 वाजता घरी आलो. त्याच्यानंतर पूर्ण फ्रेश झालो, मुलांना फ्रेश केलं आणि आता झोपायची तयारी. पण मग आता बघू, मला जमला तर व्हिडिओ एडिट करेन. तर आज आम्ही असं वाटतंय की अमेरिकेतल्या सगळ्यात वाळवंटाच्या भागात असं म्हणाल तर असं गेलेलो होतो आणि अनिकाने खूप त्रास दिला आम्हाला. आणि म्हणजे ती हैराण झाली पूर्ण उन्हाने. म्हणजे ऊनच एवढं होतं की अशी लू असते तशा प्रकारचं ऊन होतं की लहान मुलांसाठी तर खूपच बेकार होतं, असं ऊन होतं. सो चला, आजचा हा व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan Family in USA या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय आणि स्वतःची काळजी घ्या.